लोकशाहीमध्ये हार जीत चालू असते परंतु ही चालू असताना पराभव सुद्धा मोठ्या मनाने स्वीकारून जनतेमध्ये जायचं असतं का जनतेवर खापर पडून पुढे जायचं नसतं आज तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं जे आपल्या सर्वोच्च नेत्यांचं सगळ्यांचं ध्येय होत स्वप्न होत का ज्या पद्धतीने पंजाच्या माध्यमातून काँग्रेसच्या माध्यमातून या लोकांचं गेले कित्येक वर्ष शोषण केला जात होत त्रास दिला जात होता त्या पंजाचं उच्चाटन महाराष्ट्रात सगळीकडून होत होत परंतु संगमनेरमध्ये होत नव्हतं आणि ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने झालं आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असल तत्कालीन मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब असल यांच्या नेतृत्वाखाली एक वर्षापासून मी काम करतोय खरच हे काम करताना खाजगीत मला बरेच जण येऊन सांगायचे का भाऊ लोक म्हणताय आपल्या विचाराचे नाही त्यांचे लोक म्हणताय त्यांचे नेते मार्केटमध्ये सांगताय का आमदाराला आमदारकी कडेपर्यंत विधानसभा कळेपर्यंत पाच वर्ष निघून जातील पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक असं अधिवेशन गेलं नाही का ज्या अधिवेशनामध्ये तुमचा मुलगा तुमचा भाऊ तुमच्या प्रश्नांसाठी बांधला नाही आणि ही ताकद खरी माझी ताकद माझ्याकडे काय माझ्याकडे नाही कारखाना नाही दूध संघना काही ही जी मायबाप जनता कुठलाही कार्यक्रम असताना उत्स्फूर्तपणे येते यापूर्वीच आपला संगमनेर येथे आदरणीय शिंदे साहेबांचा सा कार्यक्रम घेतला होता त्यावेळेस बघितला असेल आम्ही जर पुढी ताकद लावली तर संगमधर मध्ये काय होऊ शकतं आणि लवकरच पुढील आठवड्यामध्ये सुद्धा याच नगर रोडला आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांची आपल्या नगरपालिकेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी जाहीर सभा होणार आहे त्यामुळे मी जास्त काय आज बोलणार नाही फक्त गेल्या एक वर्षात ज्या काही कामाचा लेखाजोखा झाला जो तुम्ही आशीर्वाद दिला जी संधी दिली त्या संधीच्या माध्यमातून कशा प्रकारे आपण भोजापूर चारीचा पाण्याचा प्रश्न सोडवला असेल साकूर पटरा भागाचा पाण्याचा प्रश्न सोडवला असेल संगमनेर शहरात सुद्धा तुम्ही अनुभवला असेल आमदार बदलला कचऱ्याच्या गाड्या यायच्या बंद झाल्या बरं कचऱ्याचा ठेकेदार कोण हो त्यांचाच ठेकेदार पाणी सोडणाऱ्या कर्मचाऱ्यांनी थोडा कालावधी प्रयत्न केला पण जसं जसं आपल्याला कळत गेलं तसं तसं आपण त्यामध्ये सुधारण्याच्या सूचना अधिकारी कर्मचाऱ्यांना दिल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून अतिशय खालच्या पातळीवरती माझ्या कुटुंबावरती माझ्यावरती टीका टिप्पणी गेल्या एक मी त्याकडे दुर्लक्ष करून फक्त आणि फक्त आपल्या दिलेल्या विश्वासाला जागून आपल्या विकासासाठी मी कार्यकर्त्यांना सांगत असतो टीका टिप्पणीला टीका टिप्पणी करत बसू नका लोकांनी आपल्याला टीका टिप्पणी करण्यासाठी निवडून दिलं नाही लोकांनी आपल्याला विकासासाठी दिलंय आणि हा विकास कधी होऊ शकतो हा विकास फक्त केंद्रामध्ये आपलं मोदी साहेबांचं सरकार आहे राज्यामध्ये आपलं त्रिमूर्ती सरकार आहे संगमनेरमध्ये तुमचा भाऊ तुमचा मुलगा आमदार आहे त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीला नगरपालिका असेल जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल त्यावेळेस विकासाचा जो काही नवीन उपक्रम आपल्याला या तालुक्यामध्ये घेऊन दाखवायचा आहे तो दाखवूया चाळीस वर्ष ज्यांच्याकडे सत्ता होती मंत्रिपद होते त्यांनी काय केलं सत्ता असताना केंद्रात सत्ता असताना सत्ता असताना संगमने त्यांच्या विकास झाला नाही आणि आता विजन एक विजन दोन आता त्याच्या गप्पा मारून पोकळ गप्पा मारून जनतेला चुकीच्या पद्धतीने स्वतः काहीतरी वेगळं करताय टेक्नॉलॉजीचा वापर करून पुढे करण्याचा प्रयत्न करता असं भासवण्याचा प्रयत्न होतोय टेक्नॉलॉजीचा वापर कधी होऊ शकतो तर टेक्नॉलॉजीचा वापर आपल्या विचाराचं सरकार असेल तर करता येऊ शकतो सरकार असताना यांच्या इंद्रानगर मालदार रोड संगमनरातील विविध भागातील आरक्षण निघालं नाही त्यासाठी तुमच्या आशीर्वादाने मला ते प्रयत्न करावे लागले आणि त्यामध्ये आज आपण कुठंतरी यशस्वी झालोय शिंदे साहेबांच्या सभेच्या वेळेस मी बऱ्यापैकी बोलणार आहे परंतु खरच तुम्ही सगळ्यांनी जे मला प्रेम निवडणुकीच्या वेळेस दिलं कित्येक ठिकाणी मी पोचलो होतो पोचलो नव्हतो तरी मला प्रत्येकानी घरातला मुलगा स्वतः उमेदवार समजून मतदान केलं आणि त्या मतदानाच्या रूपाने एक परिवर्तन झालं या खरंच परिवर्तनाचे खरे हक्कदार तुम्ही सगळे आहात आणि मी त्याच दिवशी ज्यावेळेस विजय झाला विजयाच्या बाहेर आल्यानंतर मी माझा विजय हा या संगमनेर तालुक्यातील सर्व जनतेला समर्पित केला होता कारण कधी शक्य झालं असतय आज पराभव झाल्यानंतर काहींनी वोट चोरीवर बोलले काहींनी व्ही पॅटवर शंका घेतली काहींनी मत चोरीचा आरोप केला या सगळ्या आरोपाला संगमनेरची जनता येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये निश्चित उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही मग अशी कुणीतरी म्हटलं मामा आणि मा लागली हा गैरसमज आहे तुमचा मामा आणि बाचे एकच आहे हे एकच बनून संगमनेरकरांना उल्लू बनवण्याचा प्रयत्न करत आहे जर तस असत तर मला सांगा यांनी यांचा पॅनल सेपरेट उभा केला असता आणि लोकशाही मार्गाने बाचाच्या विरोधात सुद्धा लढाई लढली असते परंतु संगमनेरकरांनो जो विश्वास तुम्ही माझ्यावर टाकलाय एक संधी मागितली होती तुम्हाला आणि तुम्ही एक संधी मला दिली ती संधी मिळाल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा आपल्या पाठीशी ठाम उभे आहेत काही जणांमध्ये संभ्रम करण्याचा प्रसवण्याचा प्रयत्न केला जातोय का फडणवीस साहेब त्यांच्या बरोबर आहे तर येणाऱ्या कालावधीत ते सुद्धा फडणवीस साहेबांकडून सुद्धा योग्य उत्तर येथील संगमनेरकर जनतेला सांगण्यात येईल तुम्हाला सांगतो एक संधी तुम्ही मला दिली होती पुन्हा दुसरी संधी नगरपालिका आणि तिसरी संधी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून द्या या संगमनर तालुक्यामध्ये आजपर्यंत झालेले काम करून दाखवू जलसंपदा खातं विखे पाटलांकडे आलं भोजापूर चारी मी म्हणत नाही भोजापूर चारी मी बनवली मी सांगतोय भोजापूर चारीला पाणी देण्याचं चा काम मी केलंय कारण भोजापूर चारी गेल्या कित्येक वर्षापासून बनली होती पण पाणी जात नव्हतं ती काकावरती बनली होती ते विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली आपण पुढे नेली चौवेचाळीस कोटी रुपयाचा निधी तिथं आपण दिला साखूर भागाला सुद्धा शंभर कोटीचा निधी आपण तिथं दिलाय कुठले प्रश्न लाडक्या बहिणींच्या डोक्यावरचा अंडा खाली उतरवण्याचं काम आपण करतोय ज्या लाडक्या बहिणी जी योजना आज महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय सुरू आहे त्या योजनेच्या विरोधात सुद्धा याच माझी लोकप्रतिनिधीच्या काँग्रेस पक्षाच्या लोकांनी कोर्टामध्ये जाऊन ही योजना बंद कशी होईल यासाठी प्रयत्न केला होता त्यामुळे आपल्या लाडक्या बहिणींनी सुद्धा त्यावेळेस जी साथ दिली ती साथ पुन्हा या दोन तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये द्यायची आहे निश्चित कितीतरी विकासाचे आज इथं प्रत्येक मुद्दे मी सांगणार नाही आपल्या माध्यमातून शिंदे साहेबांच्या समोर ते सांगितले जातील मतदारांसमोर संगमनेरकरांसमोर आपण आपला जाहीरनामा बनवलाय तो जाहीरनामा घेऊन समोर जाणार आहे आणि एवढंच सांगाल संगमनेरकरांनो एक वर्षापूर्वी शब्द दिला होता पाणी दिल्याशिवाय थांबणार नाही संगमनेरकरांनो तळेगाव निमून भागातील साकूर भागातील लोकांना जाऊन भेटा आणि अमोल खताळणी विखे पाटलांनी जो शब्द दिला होता हा शब्द पूर्ण केला का नाही याची खात्री करा जो शब्द देतो तो पूर्ण करतो हा विश्वास घेऊन तुमच्या समोर आलोय त्यामुळे जे माझ्या वरती तुमच्या सगळ्यांनी जो उपका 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 रुना नहीं। जे उपकार आहेत या संगमनेरातील तमाम मायबाप जनतेचे माझ्यावरती उपकार आहेत माझ्या परिवारावरती उपकार आहेत त्या उपकारातून या जन्मात तरी मी तुमच्या ऋणातून मुक्त होणार नाही हा विश्वास तुम्हा तुम्हाला देतो तुमच्या प्रत्येकाच्या सुखदुःखासाठी तुमच्या प्रत्येकाच्या हितासाठी तुमच्या प्रत्येक गावच्या विकासासाठी हा तुमचा मुलगा तुमचा भाऊ तुमच्याबरोबर चोवीस तास उपलब्ध राहील काम करताना अडचणी येतात परंतु या अडचणीतून मात करून आज आपण पुढे चाललोय फक्त एवढी काळजी घ्या संभ्रम निर्माण करणारे भरपूर आले मध्ये भरपूर टोळ्या तयार झाल्यात या टोळ्यांचा मोरक्या मामा बाचे दुसरे तिसरे कोणी नाही यांना दोन तारखेला संगमधर नगरपालिकेच्या जी निवडणूक होणार आहे या संगमर नगरपालिकेचा जो श्वास गुदमरलाय श्वास गुदमरलाय या श्वासातून आपल्याला मोकळं करायचंय संगमन नगरपालिकेची आपल्याला हद्द वाढ करायची आहे संगमधन नगरपालिकेतील प्रत्येक कुटुंबाला नागरिकाला शुद्ध पाणी आपल्याला द्यायचंय अ पाणी दिलं पाणी दिलं म्हणजे पण ते पाणी कसं देताय तुम्ही संगमधरची प्रवरामाही आपल्याला प्रदूषण मुक्त करायची कितीतरी विषय घेऊन पुढे जाता येईल पण एक जबाबदारीने अभिमानाने सांगल का संगमनेर तालुक्यात इतर आमदारांपेक्षा सगळ्यात जास्त निधी आपल्या संगमनेर मतदारसंघाला आणण्यामध्ये एक वर्षामध्ये मी यशस्वी चालू आहे आणि हे फक्त कशामुळे शक्य झालं हे फक्त तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादांमुळे शक्य झालं त्यामुळे येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा तुमच्या सगळ्यांचं प्रेम विश्वास मला लागेल आणि मी खात्री पुन्हा देतो तुम्हाला का येणाऱ्या कालावधीमध्ये नगरपालिकेवरती महायुतीचा भगवा फडकवून तो कशासाठी तर सामान्य जनतेच्या विकासासाठी आम्हाला ऍपच्या माध्यमातून नाही घ्यायचं आम्हाला जनतेच्या दारात जाऊन त्यांचे प्रश्न समजून घ्यायचे आम्हाला एसी मध्ये बसून प्रश्न लोकांचे समजून नाही घ्यायचे तर आज सुद्धा मी असल आमचे कार्यकर्ते असेल महायुतीचे पदाधिकारी असेल हा प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्ता प्रत्येकाच्या घरात जातोय प्रत्येकाच्या अडचणी समजून घेतोय आणि पुढे जातोय त्यामुळे मला खात्री विश्वास आहे जो ऐतिहासिक निर्णय तुम्ही एक वर्षापूर्वी घेतला होता तोच निर्णय पुन्हा घेऊन संगमनेरचा जो विकास आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे यासाठी सात देशाल येणाऱ्या पुढील कालावधीसाठी प्रत्येक ठिकाणी मी भेटणार आहे कॉर्नर सभा घेणार आहे बैठका घेणार आहे त्यावेळेस त्या त्या भागातील प्रश्नांवरती मी बोलेल पण एवढं नक्की सांगेल का नगर विकास आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांकडे असल्यामुळं आपल्याला एकनाथराव शिंदे साहेब मदत करू शकता त्यामुळे संगमनेरकड सुद्धा निश्चित चांगला निर्णय घेतील आणि आपल्या सर्वांना आज व्यासपीठावर मी आल्यानंतर मी सांगितलं तुम्हाला का मला माहित नव्हतं कार्यक्रमाची रूपरेषा काय मी आज दिवसभर प्रचारामध्ये होतो आज लग्नाची तीज जास्त होती लग्नाची तारीख जास्त असल्यामुळं तिथं जात होतो आणि आल्यानंतर ज्यावेळेस मी बघितलं का स्टेजवरती आपले पदाधिकारी कार्यकर्ते बसले तर त्यांना सूचना दिल्या का आज हा मान आज हा सगळा तुमच्या तुमच्या सगळ्यांचा आहे परंतु आज नगरपालिकेसाठी जे उमेदवार आपले उभे आहेत यांच्या स्टेजवरती बसण्याची सोय करा कारण हा मान प्रत्येकाला द्यायचा आहे उमेदवार देताना सुद्धा आपण कुठं रिक्षा चालकाला उमेदवारी दिलीय कुठं एमपीएससी पास झालेल्या महिलेला आपण उमेदवारी दिली कुणाला शिक्षिका असलेल्यांना आपण उमेदवारी दिली कुणीतरी सामान्य कुटुंबातील आलेल्या तरुणांना आपण उमेदवारी दिली गृहिणींना उमेदवारी दिली सर्वांना आपण सामावून घेण्याचा प्रयत्न केलाय कारण आपला भूमिका आपला विचार हा संगमनेर शहराचा विकास हा आपला विचार पुढे घेऊन आपल्याला जायचंय आता काही ठिकाणी फ्लेक्स लागलेत महाराष्ट्राबरोबर आता संगमनेर थांबणार नाही अहो आम्ही हेच सांगतोय महाराष्ट्राबरोबर संगमनेर थांबणार नाही कारण संगमनेरचा आमदार अमोल खताळला या माईबाप जनतेने बसवलंय त्यामुळे तुम्ही किती फ्लेक्स लावले महाराष्ट्रावरच संगमनेर थांबणार नाही तुम्ही थांबवण्याचा प्रयत्न केला मागील एक वर्षामध्ये मला भरपूर अडथळे आणण्याचा प्रयत्न केला भरपूर त्रास देण्याचा प्रयत्न केला गेला परंतु त्यांच्या कुठल्याही गोष्टीला आपण थांबलो नाही अडथळलो नाही त्यांच्या स्पीड ब्रेकरला आपल्याला काही परिणाम झाला नाही कारण रोज ही मायबाप जनता जे प्रेम देते हे प्रेम मला माझ्या आयुष्यामध्ये जे दिवसभर मी काम करतो ती ऊर्जा जी मिळते ही ऊर्जा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळते त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्व संगमनेरातील मायबाप जनतेचे खूप खूप आभार मानल आणि तुम्ही असंच प्रेम माझ्यावरती या पुढेही राहून द्या संगमनेरच्या विकासासाठी मी माझं पूर्ण आयुष्य हे पणाला लावलेलं आहे माझं पूर्ण आयुष्य हे तुमच्यासाठी उपलब्ध आहे पूर्ण माझं आयुष्य तुमच्या सगळ्यांच्या सुखदुःखासाठी मी आज समर्पित करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम